नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यामध्ये आपण टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करतो, त्यासोबतचं व्यवस्थापन असतं. आजची ही बाग जी आहे ती प्रवीण गोविंदराव देशपांडे, बोरण बुद्रुक, तालुका आणि जिल्हा परभणी इथली ही केळीची बाग आहे आणि साधारणतः सहा महिने पूर्ण होतात आहेत. तर ह्या सहा महिन्यातील देशपांडे काकांनी काय प्रयत्न केलेले आहेत आणि काय व्यवस्थापन केलेले आहे याची चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहे. काका, पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा जरा मोठ्याने.
माझं नाव पूर्ण प्रवीण गोविंदराव देशपांडे, राहणार बोरण बुद्रुक, तालुका परभणी, जिल्हा परभणी.
हम्म. बर. आणि आता सगळं एकूण क्षेत्र किती आहे आपल्याकडे?
टोटल क्षेत्र का सव्वीस एकर आहे आपलं टोटल.
हम्म. सव्वीस.
हां हां.
त्यामध्ये आत्ता कुठली कुठली पिकं आहेत?
आता बारा एकर आपला ऊस आहे आणि सहा एकर आपली ज्वारी आणि बाकीचं आपलं केळी आहे.
बर
तर
बर बर. आता एवढं सगळं सव्वीस एकर क्षेत्र आहे, तर ह्याच्यामध्ये अं, काय पाण्याचा काय सोर्स आहे तुम्हाला, म्हणजे एवढं उपलब्धता?
पाण्याचं आम्हाला दोन विहिरी आहेत ना.
बर.
हो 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 होतं होतं.
विहिरींवरती एवढं सगळं भे- बागतंय. म्हणजे का विचारतो मी, तर जवळजवळ पहिल्या सहा महिन्यापासून आपले प्लॉट फ्लड इरिगेशन म्हणजे एवढं पाण्याची उपलब्धता आहे तुमच्याकडे, त्यामुळे तुम्ही आपलं मोकळं पाणी दिलेलं आहे.
हो हो आहे हां, बरोबर आहे.
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये पूर्वी ह्या क्षेत्रात काय होतं?
पूर्वी ह्या क्षेत्रामध्ये आपलं कापूस होता.
बर, काय कसं कसं क्षेत्र तयार केलं सांगा की, कसं जमीन काय केली?
हो, ते कापूस एकदा आम्ही उपटल्यानंतर त्याच्यानंतर आपण पलटी केली समजा नांगरानं, ट्रॅक्टरच्या सहाय्यानं पलटी केली.
हां. हम्म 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 हम्म.
त्याच्यानंतर आपण रुटर केलं. तर त्याच्या आधी आपण काय केलं, शेणखत टाकलं समजा तीस ट्रॉल्या.
तीस ट्रॉयल्या.
हां हां, शेणखत टाकून ते आपलं घरचंच होतं, त्याच्यानं काही अडचण नव्हती, ते आपण पूर्ण टाकलं त्याच्यामध्ये.
हां. बर बर. आणि शेणखत तीस ट्रॉयला टाकल्यानंतर लागवड अं, कशा पद्धतीने केली सांगा?
लागवड आपण सहा बा पाचवर केली.
हा, पण नाही, अं, अशी सपाट लावली, सरी मारून लावली का बेडवर लावली, कसं केलं?
नाही, हे नांगराच्या तासानं आपण हे केलेले. हां, तास मारून केलेले.
तास मारून का नुसतं? म्हणजे बळी नांगराचा तास मारलाय फक्त आणि त्याच्यामध्ये लागवड केली पाच पाच फुटावर.
हो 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 हां, लागवड केलेली आहे सहा बाय पाचवर.
तर सहा बाय पाच फूट. आणि ज्यावेळेस तुम्ही अं, शेणखत आणि ह्या सगळ्या गोष्टी घेताय त्यावेळेस साधारणपणे आत्तापर्यंत ह्याला रासायनिक खतांचे डोस किती झाले?
रासायनिक खताचे आपले तीन डोस झाले.
तीन झाले ते
हां, आणि आपला चौथा डोस आता लगेच द्यायचा आहे.
द्यायचं आहे.
हां हां.
तर एक साधारणपणे आज अं, एक पूर्णपणे एक सहाच महिने पूर्ण होतात ना, बरोबर?
हो, सहा पूर्ण. हो हो, सहा महिने पूर्ण होतील आता.
कसा पूर्ण झालेत? पूर्ण होतील, म्हणजे पाच महिन्यावरच काहीतरी दिवस झाले.
होतील. हां, हो हो,
अत्यंत चांगल्या पद्धतीची वाढ तर दिसते आहे. फक्त आता जिथं थोडासा जमिनीत बदल असतो, काही ठिकाणी जिथं पाणी साचतं थोडंसं कड्या कोपऱ्याला, ही काय नॅचरली गोष्ट आहे ह्या सगळ्या गोष्टीतून.
नॅचरल गोष्टी.
पण आत्ता जर परिस्थिती बघितली तर इथलं वातावरण, इथलं म्हणजे माहिती, ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या आणि अनुभव जर बघितला तर चांगल्या पद्धतीनं इथं उभा राहिलेली आहे बाग. पण मध्यंतरी मला वाटतं एक वारं वादळ आल्यानंतर ही जरा पानं हे झालेत आहे ना, कधी आलं तरी ते?
हां, पानं जरा फाटेल. हां हां. तरी पंधरा दिवस झाले बघा त्याला.
हो का? म्हणजे खूप मोठं वारं होतं कारण दिसतंय बऱ्यापैकी पानं हे एकाच एक असे सगळे अडकलेले झालेले आहेत वाऱ्यात, पाऊस आणि वारा आलता.
हो हो. हा, वारे होता आणि पाऊसही खूप होता, पाऊसही भरपूर होता. हां हां. वाऱ्यामध्ये पावसानं वारं.
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये आत्तापर्यंत आता इथं काय फक्त लॅटरल तर अजून आपण आता कधी करणार आतरायचं का?
हो, अंथरा हां, लगेच अंथरायचं आता हप्त्यामध्ये. हां.
तर ह्यामध्ये रोपांचं काय खतं, काय मजूर, काय ट्रॅक्टर इकडे तिकडे जमीन तयार करण्यासाठी एक अंदाजे एकरी, आता ही दोन एकर बाग आहे बरोबर, तर दोन एकरचा नाही पण एक एकरी किती खर खर्च आला असेल आत्तापर्यंत?
हो, दोन एकर. एकरी आपलं जवळपास चाळीस हजाराच्या आसपास आलेलं आहे आत्तापर्यंत.
आणि साधारणतः येणाऱ्या अजून काही काळात एक पंचवीस वीस पंचवीस हजार रुपये येईल शेवटपर्यंत, घड फवारणी कुठं काय हे ते बघितलं तर तर एक साधारणतः सत्तर ऐंशी हजार रुपयापर्यंत एकरी खर्च इथला होईल.
हो, येईल. हां. हो हो हो. हां, येणार.
म्हणजे हा दोन एकराचा खर्च आपण धरून चालू दीड लाखापर्यंत जाईल, बरोबर?
बरोबर आहे.
तर अशा पद्धतीची ही बाग आहे आणि ह्याच पद्धतीत आता लॅटरल पडेल, त्यानंतर काही खतांचं व्यवस्थापन होईल. एक दीड महिन्यानंतर इथं घड पडायला चालू होतील, तिथून पुढे एक तीन साडेतीन महिन्यात हार्वेस्टिंगला येईल. पण सध्याची स्थिती बघितली तर इथलं पंचवीस तीस किलोची रास ही बघता येईल अशा पद्धतीचा हा प्लॉट आहे. आणि सगळ्यात अत्यंत महत्त्वाचा असा विषय, तीन हजार रुपयामध्ये व्हायरसचं काही प्रमाण सापडलं नाही.
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
तर हे काय शूटिंग काढतोय म्हणून नाही, तर प्रत्यक्ष पण बघू शकता. फक्त वाढ जिथं कुठं कमी राहती, जिथं जमिनीमध्ये थोडासा बदल असतो, पाणी साचतं, पाणी कमी पडतं, अशा ठिकाणी थोडीशी वाढ तुम्हाला या म्हणजे सा बांधाच्या कडेनेच थोडक्यात जातं, तो जमिनीचा पण प्रभाव असतो.
हो, बांधाच्या कडेला दिसणार तुम्हाला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काका, तणनाशकाचा वापर आपण केलेला नाही.
नाही नाही केलं नाही, अजिबात नाही केला.
ही सगळ्यात मला भावलेली चांगली गोष्ट आहे तुमची की बाबा तुम्ही इथं तणनाशक नाही वापर, नाहीतर घोळ काय होतो, बऱ्यापैकी लोक न विचार करता मारतात आणि मग ती वाढ थांबलेली असती, मग त्याला तुम्ही किती खतं द्या, किती औषधं द्या, ती वाढ होऊ शकत नाही.
नाही नाही, इथे त्यांना शिक नाही मारलेलं आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. हो,
म्हणजे हाताने आपण त्याची वाढ थांबवल्यासारखं होतं.
हा, बरोबर आहे.
आणि ह्याचं कारण काय आहे, आज जरी मी इथं उभा राहिलो तर ह्याच्या ज्या मुळ्या आहेत त्या पूर्ण छत्रीसारख्या सगळीकडे पसरलेल्या असतात. आणि त्याच्यामुळे काय होतं, जर समजा वरून तणनाशक दिलं तर तणनाशक ते मुळा वाटे तरी जम खालीपर्यंत पोहोचणार जमिनीत आणि त्या मुळींना कुठेतरी डॅमेज करणार, असा प्रभाव असतो.
हो, बरोबर आहे.
महिना महिना त्या तणनाशकाचा प्रभाव हा जमिनीवर राहतो. त्यामुळं हे बऱ्याच गोष्टी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की नैसर्गिक अडचण काय आली का ला- लागवड केल्यापासून आपण?
आणि आ- लागवड केल्यापासून अडचण अशी आली फक्त याच्या आळीचा जो अटॅक होता समजा थोडाफार प्रमाणात तो आलेला आहे.
हा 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 एक सोयाबीनचं क्षेत्र, एक लक्षात ठेवा की एक सोयाबीन असू द्या, मका असू द्या किंवा आणखीन काय तूर, असे जे काही पिकं असतात ज्या जमिनीत पूर्वी ती पिकं घेतलेली असतात, एकतर मुळात केळीवरती आळी हा येणं म्हणजे आवर्जून किंवा त्याच्या केळीसाठी अशी आळी येत नसती.
हां, बाकी काही नाही. हां.
आजूबाजूचं थोडंसं गवत म्हणा किंवा त्या ज्या क्षेत्र आजूबाजूला सोयाबीन, मका, जे आळीला आकर्षित करणारी जी पिकं आहेत ह्याच्यामुळे थोडासा प्रभाव राहतो. मूळतः केळीवरती ही आळी अशी कुठल्याही प्रकारची येत नाही किंवा तिला खात नाही असं, कारण साहजिकच आहे ह्या पानावरती पाण्याचा थेंब सुद्धा थांबू शकत नाही. मग इतकं चिवट आणि इतका लेअर हा त्या पद्धतीचा असतो.
बरोबर आहे.
त्यामुळं एक लहान रोपांच्या अवस्थेमध्ये एक साधारणतः जनरली नॉर्मली फक्त ग खत व गवताचं तणाचं व्यवस्थापन जर केलं तर आळीचा जास्त काही प्रकोप होत नाही. आणि प्रकार मला वाटतंय की आपण केळी लावल्यापासून तसा पाऊस काळ नाहीच आहे, मात्र अजून ह्याच्यापेक्षा चांगला म्हणजे खूप चांगला फरक पडला, तीस चाळीस टक्के ह्याच्यापेक्षा ग्रोथ दिसली असती.
नाही, पाऊस वाढ नाहीच आहे. नाही नाही, अजून वाढला असतं. हो हो, खूप फरक बसणार होता. हो, चांगला बसला होता.
कारण लागवड कधीची आपली,
अं, सात जुलैला आपण लागवड केलेली आहे.
मग जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि आता चालू डिसेंबर, म्हणजे ह्या पाच महिन्यात किती वेळा पाऊस पडला?
डिसेंबर. फार झालं तर हार्डली दोन तीन वेळेस पडला असेल पाऊस, जास्तही नाही.
हा, आणि तो पण असं वरवरतच.
हां हा, बरोबर असं समजा.
काल परवा ते अवकाळी पडला तेवढाच मोठा फक्त मोठा.
हो, ते अवकाळ पडला तेवढा समजा काय ते चांगला पाऊस.
आता जवळजवळ पोषक वातावरण नाहीच आहे लावल्यापासून, म्हणजे त्या त्या हिशोबानेच लागवड केली होती की पावसाळ्याच्या ह्याच्यात ग्रोथ चांगली होती.
हो.
आणि सगळ्यांना माहिती की हवामान जर पोषक जे काय असेल तर ते जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या पाच महिन्यापर्यंत असतं. पण ते सगळे हवामानाचे महिने निघून गेले. पण इथली जमिनीची ताकद, ह्या शेतकऱ्यांची करण्याची पद्धत, ह्या सगळ्या गोष्टीवर आज चांगल्या पद्धतीनं बाग इथं आज उभी आहे. आणि अशाच प्रकारच्या एखाद्या नवीन बागेतून नवीन शेतकऱ्यासोबत यानंतर पण आपण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.